नमस्कार, मी अरूण राठोड, सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. संपुर्ण मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा व घरकुलाचे थकीत हप्ते तात्काळ अदा करा, अखंड मराठा समाजाची तहसीलदाराकडे मागणी. यावर्षी दरवर्षीपेक्षा जास्त म्हणजेच ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून जवळपास 147 मिलीमीटर पाऊस पडला आहे. शेताचे अतोनात नुकसान झाले आहे. यामुळे पिकावरून पाणी फिरून आजही शेतात पाणीच पाणी झाले आहे. यामुळे शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. संपुर्ण मंठा तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ मदत द्यावी व त्याचबरोबर मागेल त्याला सरकारने घरकुल दिले, मात्र घरकुलाचे अद्याप हप्ते अदा केले नसल्याने घरकुलधारक संकटात सापडला आहे. घरकुलधारकांना तात्काळ हप्ता देण्यात यावा अशी मागणी अखंड मराठा समाजाचे नानासाहेब खंदारे, प्रल्हाद सिरसाट, शत्रुघ्न तळेकर, शंकर घारे, गजानन माळकर सह अनेक अखंड मराठा समाज बांधवांनी केली आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.
गेल्या 15 दिवसापासून अतिवृष्टीनं धुमाकूळ घातलेला आहे. यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की शेतीमध्ये माती सुद्धा राहिलेली नाही. सोयाबीन असेल, कापूस असेल, मूग असेल, उडीद असेल, कोणतंही पीक राहिलेलं नाही. त्यामुळं जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे या नुकसानीचं निवेदन देण्यासाठी आज आम्ही शेतकरी मंठा तालुक्यातील तहसील कार्यालयात आलेलो आहोत. आणि आता जे शेतकऱ्यांचं नुकसान झाले यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अतिवृष्टीची जी पहिली भरपाई होती 13,500 रुपये, ती या सरकारनं 8,500वर आणून ठेवलेली आहे. 3 हेक्टरची मर्यादा होती ती 2 हेक्टरवर आणून ठेवलेली आहे. आणि पीक विम्यामध्ये हे जे काही ट्रिगर होतं अतिवृष्टीबाबतचं हे वगळलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्याला नुकसान भरपाई ही कमीत कमी मिळणार आहे. आणि या ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय याचे पंचनामे करताना त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे निकष न लावता शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारची मागणी आज आम्ही तहसील कार्यालयात निवेदन देऊन केलेली आहे.
काही शेतकऱ्याचं म्हणणं आहे की पंचनामा न करता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा.
सरसकटच ओला करण्याची गरज आहे, कारण नुकसानच असं झालेलं आहे की 100% शेतात पिकच राहिलेलं नाही, पूर्ण नेस्त नापूस झालंय, कापूस जमिनीवर झोपलेला आहे, सोयाबीन तर दिसायलाच तयार नाही, अशी परिस्थिती आहे पूर्ण. आणि महत्वाचं, पंचनामे करताना हे अधिकारी फक्त रोडच्या कडीची जमीन घेतात, वघळी, वढे, नाले याच्याकडे जाऊन त्यांना पंचनामे करणे गरजेचं आहे. रोडच्या कडीला याच्या गाड्या उभ्या राहतात, फक्त तिथंच पंचनामे होतात आणि ते निकष लावले जातात. त्यामध्ये खऱ्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले त्याची भरपाई मिळत नाही. त्यामुळे पूर्ण 100% नुकसान भरपाई आणि ओला दुष्काळ जाहीर करावा अशी आम्ही इथं मागणी केलेली.